ह भ प शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham ऑफिशियल.
घ्या कोणी दामोदर घ्या, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या,
गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या,
गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या.
तव तव हसती मथुरे जागे, तव तव हसती मथुरे जागे, गोविंद घ्या कोणी दामोदर जागे, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या,
गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या,
गोविंद घ्या कोणी.
वा वा वा, क्या बात है. गोविंदू घ्या कोणी दामोदर घ्या गे, गोविंदू घ्या कोणी दामोदर घ्या. म्हणावं ना त्या गवळणीने सज्जन हो, दही घ्या, तूप घ्या, लोणी घ्या. जी वस्तू समोर मांडली त्या वस्तूचा पुकारा नाही केला सज्जन हो. आणि त्या काय म्हणतात, गोविंद घ्या, गोपाळ घ्या, दामोदर घ्या, केशव घ्या, माधव घ्या. हा, देवाचंच नाव घेऊ लागले त्या सज्जन हो. कारण हृदयामध्ये चित्तामध्ये सुद्धा तोच होता, मनात बी तोच आणि डोक्यात बी तोच, सगळीकडे तोच, सगळीकडे एक रूप झालेल्या त्या गवळणी सज्जन हो. त्यांना दुसरं काही सुचत नव्हतं, काही सुचत नव्हतं. आता बाजार संपला, आता परिणाम काय झाला असेल हे तर तुम्हाला कळालं असेल. किती लाखाचा माल त्यांचा विकला असेल. समोर मांडले कांदे बटाटे, तुम्ही जर वांगे घ्या म्हणलं तर कोण येईन तुमच्या दुकानात? समोर मांडलेले दही दूध तूप लोणी गोविंद घ्या दामोदर घ्या असं जर म्हणलं तर ते जाणारे येणारे गिराईक लोक म्हणतील अरे याच्या मन डोक्यावर परिणाम झालेला आहे. आणि दिवसभर कुणीच गिराईक त्यांच्याकडे आलं नाही. आणि तशा पद्धतीचं गिराईक नसतंच ना. गिरायकाची आपली आपली क्वालिटी लेवल असते. गिराईक सुद्धा आपल्या स्टँडर्ड लेवलच्या दुकानावर जाते. गिराईक बी कोणतं बी गिराईक कोण्या बी दुकानात जात नाही. शहरात जर गेलात तर फार मोठमोठे शोरूम असतात. त्या शोरूम मध्ये तुम्ही पाय टाकल्यापासून तुमचा चार्ज सुरू होतो. शोरूम मध्ये काय काय मोठमोठे शोरूम असते ते. आता जी साधारण एखादी घड्याळ जर घ्यायची असेल आणि ती घड्याळ जर साध्या दुकानामध्ये, तीच घड्याळ त्याच कंपनीची, ब्रँड तोच आहे, पण ती घड्याळ जर साध्या दुकानात घ्यायची असेल तर ती तुम्हाला दहा अकरा हजार रुपयाला भेटते. आणि तीच ब्रँडेड दुकानात जर तुम्ही गेलात तर तीच घड्याळ तुम्हाला एकवीस हजार रुपयाला भेटते.
घड्याळ तीच आहे, फक्त ब्रँड कशाचा आहे? दुकानाचा ब्रँड आहे, दुकानाचा ब्रँड आहे. मग त्या दुकानामध्ये जात नाही तसं नाही. आता हे शहरामध्ये मोठमोठे मॉल झालेले आहेत, त्या मॉलमध्ये जाणारे लोक, त्यांची कॅटेगरी, त्यांची लेवल वेगळी आहे. मग आता ह्या गवळणीचा माल घेणारा ब्रँडच नाही, तसा ब्रँड त्यांच्या ज्या मनाची भावना आहे तसा ब्रँड घेणाराचा बी झाला पाहिजे, तेव्हा त्यांना कळल. ते बी त्याच लेवलला पोहोचलेले असले पाहिजे, तर त्यांना समजल ह्या काय म्हणायचं यांना नेमकं. पण सज्जन हो, देणाऱ्या मात्र क्वालिटीचा माल घेऊन बसल्या होत्या, परंतु घेणाऱ्याची अवकात नव्हती. गिराईक नाही भेटलं, माल ओरिजिनल असावा सज्जन हो बरं का. नाही गिराईक भेटलं तरी काय अडचण नाही, पण मालाच्या बाबतीत नो कॉम्प्रोमाइज. उग शेजाऱ्याने कमी गिरा ह्याच्यात लावलं म्हणून आपण बी त्याच्यासारखं त्याच्यात मागं पडायचं नाही, नाही नाही, तसं मागं लाग धंद्या नाही काय कमायचं. ब्रँड सोडायचं नाही, ब्रँड म्हणजे ब्रँड, कॉम्प्रोमाइज नाही. ब्रँडच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज नाही. ब्रँड तयार करायला फार कष्ट लागते सज्जन हो. उग तुम्ही आता आमच्या आसाराम महाराजाला, कृष्ण महाराजाला, कैलास महाराजाला म्हणताल, महाराज चला ना आमच्या वस्तीवर सत्यनारायणाचा कार्यक्रम आहे, तिथं शिवानंद शास्त्रीचं कीर्तन ठेवायचं आणि तुम्हाला सगळ्याला मिळून दीड हजार रुपये आम्ही देतो, चला. येतील काही लोक सगळे? नाही होऊ शकत. ब्रँड आहे ज्याचा त्याचा ब्रँड आहे महाराज, ब्रँड आहे. उगाच लोक कोणाच्या बी मागं लागत नाहीत, ब्रँडच्या मागं लागते. हा ब्रँड गोपिकांनी तयार केलेला होता सज्जन हो, माल नाही भेटला. एक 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 शेर आहे बरं का आसाराम महाराज. काही काही माणसं आहेत ना, त्यांना त्या ब्रँडचं काही घेणं देणं नसते. ते आपली मार्केटिंग करण्यासाठी कोणत्या विस्ताराला येतात, कोणत्या विस्ताराला येतात. एक शेर आहे कैलास महाराज ऐका. मैं नीचे उतर आऊ, मैं नीचे उतर आऊ तो सब कुछ मेरे मुट्ठी में है. बघा शब्द अर्थ कळतो का? मैं नीचे उतर आऊ तो सब कुछ मेरे मुट्ठी में है, लेकिन मैं नीचे उतर नहीं सकता क्योंकि मेरा ऊंचा घराना है. मी आता याचा अर्थ तुम्हाला सांगतो. मैं नीचे उतर आऊ तो सब कुछ मेरे मुट्ठी में है. मी जर माझी लेवल सोडून जरा खाली आलो, मी जर खाली आलो थोडासा, हा, तर माझ्या सगळ्या गोष्टी माझ्या हातात येऊ शकतात, पण मी खाली येऊ शकत नाही. का? कारण घराणा माझा वरचा आहे. मी जर खाली आलो तर सगळं काही मिळेल, पण माझ्या घराण्याची लाज जाईल. आपला आपला ब्रँड असतो, आपला घराणा असतो. आता हे वाजवतात यांचा घराणा आहे, या दोघां यांचा वेगळा घराणा आहे, गाणाराचा घराणा वेगळा आहे, याच्यात सुद्धा घराणे पद्ध घराणेशाही पद्धत आहे. हा डेंजर, काहीचा काहीचा डेंजर असतो, काहीचा रेंजर असतो. प्रत्येकाचे ब्रँड वेगळे आहेत. विठाला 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 हा हा.
विठाला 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 विठाला.
एकाच गोष्टीचं वेड लागलंय, सारखं डोक्यामध्ये तोच परमात्मा. बाजारात बसल्या तरी देवच डोळ्यासमोर आहे. आता बाजार उठला, आपलं आपलं साहित्य उचललं, डोक्यावर परत ते सामान सगळं घेतलं आणि घराकडे निघाल्या. आता घराकडे जाताना नीट घराने घराकडे जावं सज्जन होतं, घराकडे सुद्धा नाही जात. कुंटूर वरून सावंगी मार्गे सरळ धनजला यावं ना, हा तर कुंटूर मार्गे साव कुंटूर वरून सावंगी मार्गे धनजला न येता डायरेक्ट कुठं गेली? उमरी रोडनी लागली, सरळच निघाली पुढं. तिला इकडचा आता रोज जाणारी येणारी गवळण नाही, पण इकडच्या रस्त्याने यावं ना, तिने इकडं आली नाही, तिकडं उमरीकडच्या जाणारी रोडला निघाली. मग त्या कुंटूरच्या काही गवळणीने तिला ओळखलं, ही तर रोज येणारी आहे, ही धनजची आहे, पण इकडं कशी काय निघाली आहे? त्यावेळेला तिनं विचारलं, बाई तुम्ही तर धनज गावच्या ना, मग इकडं कसं काय निघालात तुम्ही? तुमचं गाव तर इकडं आहे, धनज सावंगी मार्गे जावं लागेल तुम्हाला. तेव्हा ती गवळण सांगू लागली, बाई मला तर रस्ताच सुचत नाही.